नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कषाय हे नाव ऐकून थोडं वेगळं वाटत असेल ना, पण हे एक कानडी पेय आहे. हे प्राचीन भारतातील आयुर्वेदिक पेय काय असेल तर कषाय. संपूर्ण प्रक्रिया ही चहासारखीच असते, पण यामध्ये अजिबात साखर, चहा पावडर न वापरता कषाय तयार करण्यात आलं आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे अर्धी एक वाटी धने घेतलेत आपण. धन्याने आपली रोगप्रतिकारशक्ती, पचनक्रिया सुधारते. धने आपण इथे छान असे भाजून घेऊयात. पाव वाटी आपण इथे जिरे घेतले, तर जिऱ्याने शरीराला असा थंडावा मिळतो. बडीशेप पण पाव वाटी घेतले. बडीशेपने तोंडाची दुर्गंधी आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. आता आपण हे छान असं मस्त इथे भाजून घेऊयात. गॅस लो टू मिडियमवरच ठेवून भाजायचे. इथे मी दहा ते पंधरा लवंग घेतलेत. आता आपण दहा ते पंधरा काळी मिरी हे छान असं भाजून घ्यायचे. आपल्याला जास्त करपू नाही द्यायचे. खूप असं हेल्दी आणि पौष्टिक पेय आहे. सहा हिरवी विलायची घेतली. आता हे छान आपल्याला लो टू मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. अगदी आपल्या घरातल्या साहित्यामध्येच आपलं बनवून तयार होतंय. आप इथे मस्त असं भाजून घेतले. आता आपण इथे अर्ध जायफळ घेतले. जायफळाने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि असं पचनक्रिया पण सुधारते, मानसिक तणाव कमी होतो, झोप छान येते. आता हे सर्व आपण एकदम छान असं आपल्याला भाजून घ्यायचे. इथे मस्त सर्व आपण भाजून घेतले. आता गॅस बंद करायचे. आता आपण टाकणार आहोत अश्वगंधा पावडर, सुंठ पावडर एक चमचा, इथे टाकणार आहोत ज्येष्ठ मध पावडर, हळद आणि वावडिंग पावडर टाकूयात. आपली हळद घरीच ओरिजिनल आपण टाकणार आहोत. एकदम कमी पाव चमचा आपण इथे हळद घातली आहे. खूप असं टेस्टी, खूप असं पौष्टिक असं आपलं कषाय पेय बनवून तयार होते. आता आपण गॅस बंद केला आहे आणि इथे आपली कढई गरमच आहे, त्यामध्येच आपण छान असं गरम करून आता आपल्याला एकदम छान असं थंड करून मिक्सरला अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. पूर्ण असं थंड करूनच मग मिक्सरला बारीक करायचं आहे. इथे बघा मिक्सरला एकदम छान अशी आपण पावडर तयार करून घेतली. आता पूर्ण असं थंड करून आपण एका पॅक बंद असं झाकण काचेच्या बरणीमध्ये हे काढून एक महिन्यासाठी असं आपण तयार करून ठेवणार आहोत. इथे मस्त अशी काचेची बरणी एकदम छान अशी सुकून सॅनिटायझर करून आपण आता त्यामध्ये हे पावडर भरून ठेवणार आहोत.
इथे बघा मस्त असं पॅकिंगच घ्यायची आपल्याला, छान अशी पॅक करून ठेवायची, त्याने अशी खूप दिवस एक महिन्यासाठी असं स्टोरेज राहते. आता मी तुम्हाला कषाय पेय बनवून दाखवते. मी इथे तिघा तीन जणांसाठी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे दीड कप पाणी घेतले, त्यामध्ये आपण टाकूयात गूळ. मी इथे असा बारीक गूळ घेतलाय. आता तो आपण दोन चम्मच टाकूयात आणि छान असं उकळू देऊयात.
आता इथे अर्धा चम्मच कषाय पावडर घेतले.
आणि छान असं उकळू द्यायचं आहे आपल्याला. इथे मस्त अशी बघा उकळी आली, छान असा चहासारखा उकळलाय. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत दूध. दूध आपण इथे गरम करूनच घालायचे, थंड नाही घालायचं, नाहीतर मग आपलं गूळ टाकलाय ना त्याने दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण इथे दूध पण गरमच घालायचे. बघा इथे आपलं छान असं चहा बनवून तयार आहे, एकदम आयुर्वेदिक आणि हेल्दी. जे चहा पिणारे असतील त्यांनी तर नक्की हे ट्राय करा आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय. आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण हे नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आणि शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. धन्यवाद.